गोष्टी घराकडील लेखक व्यंकटेश माडगूळकर. भाग तीन. पाणी. माझ्या बालपणी माझ्या वडिलांची बदली एका गलिच्छ गावी झाली. दक्षिण महाराष्ट्रातील एका दरिद्री संस्थानातील हे गाव फार दरिद्री होते. तिथली बहुतेक घरे ओबडधोबड बांधणीची, अंधारी आणि ओल असलेली होती. रस्ते वेडेवाकडे आणि दगडफुफाट्याने भरलेले होते आणि त्या गावाला आकार कसा तो नव्हताच. कचऱ्याचा ढीग पडावा तशी ती घरे कुठेतरी पडली होती इतकेच. त्या जुनाट घरांच्या शेवाळल्या भिंती जागोजागी ढासळल्या होत्या. जागा मिळेल तिथे निवडुंगाचे फड वाढले होते. सांडपाण्याची गटारे उघडी वाहत होती आणि अशा कुरूप गावात लोक राहत होते. रोजचे व्यवहार उरकीत होते. आपले गाव घाणेरडे आहे याची जाणीव त्या बापड्यांना नव्हती. आपापल्या परीने ते त्या गावावर खुश होते. हे सगळे माझ्या आईने सहन केले असते. पण बायकांच्या दृष्टीने भयंकर म्हणजे त्या गावात पाणी नव्हते. तिथे विहिरी नव्हत्या, आड नव्हते. फक्त गावापासून दूरवर ओढा होता. गावातील पुरुषांचे दिवसातील महत्त्वाचे काम पाणी भरणे हे होते. सकाळ झाली की मोठमोठ्या आकाराच्या लोखंडी घागरी खांद्यावर घेऊन लोक ओढ्यावर जात, झऱ्याशी पाळी लावीत आणि दहा बारा खेपा घालून दिवसाचे पाणी भरून टाकीत. या दुर्दैवी गावातील रहिवाशांचा बराच वेळ आणि बरीच शक्ती केवळ पाणी भरण्यात खर्च होत असे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र जेव्हा संधी मिळेल तेव्हा ते पाणी भरीत, धुणी धूत, आंघोळी करीत, भांडी घाशीत. माझ्या आईला हे फार कठीण वाटले. फार त्रासदायक वाटले. सुदैवाने आम्हाला राहण्यासाठी जे घर मिळाले होते ते ओढ्यापासून थोडेफार जवळच होते. तरीपण तिथून घरापर्यंत जड घागरी वाहून आणणे सोपे नव्हते. बायकांना ते भारीच होते. पण माझ्या वडिलांना पाणी भरणे शक्य नव्हते. त्यांना दम्याचा विकार होता. दम्याने पोखरलेल्या त्यांच्या देहाला पाण्याच्या घागरी वाहणे अगदीच अशक्य होते. शिवाय सकाळी लवकर उठून ते कचेरीत जात. दुपारी अगदीच जेवणापुरते घरी येत आणि पुन्हा परत जात. ते संध्याकाळी उशिरा माघारी येत. त्यामुळे माझ्या आईलाच पाणी भरणे आवश्यक होते. माझे वडील जरी चांगले सशक्त असते तरीसुद्धा असले काम तिने त्यांना करू दिले नसते हे वेगळे. आम्ही सारी भावंडे लहान होतो. फारच लहान होतो. वडील कचेरीत गेले की घराला बाहेरून कडी घालून आई पाण्याला जाई. तेव्हा बहुधा आम्ही झोपलेले असू.
क्वचित आमच्यापैकी कुणीतरी जागे होई आणि मग बंद दाराशी बसून आम्ही सर्वजण रडून गोंधळ करीत असू. मला थोडेफार कळत होते. स्वतः रडत रडत मी माझ्या तान्ह्या भावंडाला समजावी. घरात एकच कल्लोळ होई. आसपास शेजार नव्हता, त्यामुळे कोणी येत जात नसे. पुष्कळ वेळा तास दोन तास असे रडून दाराशेजारीच एकमेकांच्या गळ्यात गळे घालून आम्ही झोपी जात असू. धुणे पाणी आटोपून जेव्हा आई माघारी येई तेव्हा दार उघडताच मांजराच्या पिल्लांप्रमाणे झोपलेली आपली पोरे तिला दिसत. ती रडून रडून झोपी गेली आहेत हे ती उमगून घेई आणि मग माझी आई फार कळवळे. आम्हाला जवळ घेऊन एकटीच रडत बसे. होय, मला हे सारे नीट आठवते. भिंतीला लोणा चढलेल्या त्या अंधाऱ्या घरात आम्हाला पोटाशी धरून डोळे गाळणारी आई मला तशी डोळ्यांसमोर दिसते. कधीकधी तिची अर्धशिशी उठे. इंगळीने नांगी मारीत राहावे तशा वेदना होत. तरीही विव्हळत वरचेवर एक भिवई चिमटीने दाबत ती पाण्याच्या जड घागरी वाहात राही. घरात चुलीतल्या लाकडांचा धूर कोंदलेला असे. ओलीमुळे कुबटलेल्या अंथरुणात पांघरुणात मी घुसमटून पडे आणि धडधडत्या छातीने बाहेरून लावलेली कडी केव्हा उघडते त्याची वाट बघत राही. जसजसा दिवस डोक्यावर येई तसतशा आईच्या वेदना वाढत. तशा स्थितीत तिला काही करणे अशक्य होई आणि मग पाणी भरणे टाकून ती जमिनीवर पडून विव्हळत राही, लोळत राही. ते मला बघवत नसे. तिच्या तोंडाशी तोंड नेऊन मी आई, आई अशा हाका मारीत राही. भीतीने मला रडू येई आणि मग माझी मला पोटाशी घेऊन ती म्हणे, अरे मला काही झालं नाही, मी मरत नाही. कुणीतरी ठार मारल्याशिवाय मी अशी मरणार नाही. खरोखरीच तशा वाईट स्थितीतही माझी आई चांगली मजबूत होती. टिकाव धरून होती. आई बापाघरी कमावलेले तिचे शरीर सारखे झगडत राहिले होते. गरिबीतही तिने आपला स्वाभिमान जागा ठेवला होता. धीर खचू दिला नव्हता. खरोखरीच ती फार धीराची बाई होती. माझ्या वडिलांचे सारे या विरुद्ध होते. ते शरीराने फार दुबळे होते आणि मनाने फार मवाळ होते. वाळल्यापाचोळ्यावर पाय न देणारे होते. भिडस्त होते. हे सारे माझ्या आईला न पटणारे होते, न आवडणारे होते. पण तिने कधी वडिलांचा राग केला नाही, त्यांच्याविषयी अनादर दाखविला नाही. तशा दुबळ्या माणसाबरोबर तिने संसारगाडा ओढला. पण हे खरे की वडिलांच्या मवाळ स्वभावाची आईला चीड येई. त्यांनी कणखरपणे वागावे, भिडेपोटी कोणाकडूनही ते चेपले जाऊ नयेत असे तिचे म्हणणे होते.
पण वडिलांना ते कधी पटले नाही. ते म्हणत, गरिबाला स्वाभिमान परवडत नाही आणि माझा स्वभावच असा आहे, त्याला काय करतीस? रोज सकाळी उठून वडील कचेरीत जात. ते इतक्या लवकर का जातात ते आईला कळत नसे. विचारले तर कामे पडली आहेत, ती उरकण्यासाठी जातो असे सांगत. आईला खरे वाटे आणि लवकर उठून ती आंघोळीचे पाणी तापवी, चहा करी. वडील निघून जात आणि दाराला बाहेरून कडी कुलूप लावून आई धुण्यापाण्याला निघून जाई. असा कार्यक्रम कित्येक दिवस चालू होता. एके दिवशी तोंडाला तोंड दिसत नव्हते अशावेळी घागर घेऊन आई पाण्याच्या ओढ्यावर गेली. आसपास माणूस काणूस नव्हते. झऱ्याशी गेली आणि बघते तो माझे वडील अंगरख्याच्या बाह्या सारून झऱ्यावर घागरीत पाणी भरीत होते. माझी आई आश्चर्याने थक्क झाली. तिने विचारले, पाणी कुणासाठी नेता? वडील शांतपणे म्हणाले, मामलेदारासाठी. त्यांच्या या उत्तराने आईला काय वाटले? तिला मेल्याहून मेल्यासारखे झाले. रोज सकाळी उठून आपला नवरा कचेरीत कुठल्या कामासाठी जातो हे कळताच तिला मेल्याहून मेल्यासारखे झाले. ती भडकून उठली. त्या मामलेदाराला तिने लाखोली वाहिली. कधी नव्हे ती माझ्या वडिलांना टाकून बोलली. मामलेदाराघरी पाणी वाहून पोट जाळण्यापेक्षा उपाशी मेलेले बरे असेही बोलली आणि संतापाने फणफणत घरी आली. तिच्या हिशेबी हा फार मोठा अपमान होता. बारनिशी कारकून म्हणून सरकारकडून पगार मिळणाऱ्या आपल्या नवऱ्याला मामलेदारांनी घरकामाला का जुंपावे आणि त्यांनी तरी निमूटपणे ते का करावे? दिवसभर ती रागाने तडफडत होती. काय करावे आणि काय करू नये असे तिला होऊन गेले होते. या अपमानाचा सूड कशा तऱ्हेने घ्यावा हे तिला कळेनासे झाले होते. त्या मनस्तापाने तिची अर्धशिशी उठली. चूल न पेटविता, स्वयंपाक पाणी न करता ती जमिनीवर पडून राहिली. दुपारी माझे वडील घरी आले. काहीही न बोलता चूल पेटविली, तांदूळ उकडले, आपण खाल्ले, मुलांना खाऊ घातले आणि पुन्हा ते निघून गेले. कोट रुमाल चढवून कचेरीकडे गेले. आईशी न बोलता, तिची चौकशी न करता शांतपणे ते निघून गेले. संध्याकाळ होईपर्यंत आई तशीच पडून राहिली. वर्मी घाव लागलेल्या जखमी माणसाने राहावे तशी पडून राहिली. मग उठली. माझ्या हाताला धरून म्हणाली, चल आपण बाहेर जाऊ. तिच्या चेहऱ्यावरून तिने काहीतरी करायचे ठरविले असावे असे मला वाटले. असेही वाटले की ही आता त्या मामलेदाराला जाऊन बोलणार. भीत भीत मी विचारले, कुठं जायचं? जाऊ देवाला, शंकराला.
ओचे पदर खोचून आणि एका भांड्यात मूठभर तांदूळ घेऊन आई निघाली. तिचे बोट धरून मीही निघालो. देवळाच्या गाभाऱ्यात जाऊन आम्ही दर्शन घेतले आणि बाहेर बसून राहिलो. आईचे डोळे सारखे कुणाला तरी शोधीत होते. बराच वेळ झाला तेव्हा मी म्हणालो, आई, जाऊया ना घरी? नाही, थांब थोडा. गावातील बायका येत होत्या, जात होत्या. काही वेळाने पट्टेवाल्यासहित मामलेदाराची बायको आली. झकपक पोशाख करून आली. बायकांची गर्दी बाजूला झाली. गाभाऱ्यात जाण्यासाठी मामलेदारीण तोऱ्याने आली. तिला बघताच माझी आई बसल्या जागेवरून उठली आणि त्वेषाने पुढे झाली. मामलेदारणीचा सोन्याच्या पाटल्या घातलेला हात तिने घट्ट धरला आणि दुसऱ्या हाताने तिच्या गालावर सणसणीत चपराक दिली. मामलेदारीण कळवळली. माझ्या आईचा हात किती लागत होता हे मला ठाऊक होते. मग माझी आई गरजली, जा, तुझ्या नवऱ्याला सांग की तुम्ही ज्या कारकुनाला पाणी भरायला लावलंत त्याच्या बायकोनं माझ्या थोबाडीत दिली आणि ध्यानात घे, पुन्हा जर कधी माझा नवरा पाणी भरताना मला दिसला तर तुझा जीव घेईन, फाडून खाईन तुला. गरिबालाही मान असतो, अब्रू असते. अधिकाराच्या तोऱ्यात जाऊ नकोस. या जगात रावाचा रंक आणि रंकाचा राव व्हायला उशीर लागत नाही. जा. आणि आश्चर्याने थक्क झालेली, वेदनेने लाळ चोळणारी मामलेदारीण आणि भयभीत होऊन त्या प्रकाराकडे बघणाऱ्या इतर बायका यांना सोडून माझी आई माझा हात धरून देवळाबाहेर पडली. संतापाने ती अजूनही थरथरत होती. बराच वेळ काही न बोलता मी तिचे बोट धरून चाललो होतो. घराशेजारी येताच मला धीर आला आणि मी विचारले, आई, खरंच मामलेदारणीचा जीव घेशील? घेईन. मी तिला ठार मारीन. पण खून करणाऱ्या माणसाला फाशी देतात? मी फाशी जाईन. असा अपमान सोसून जगण्यापेक्षा मी मरेन. घरी येताच मी आईच्या गळ्याला मिठी मारली आणि म्हटले, तू मरू नकोस, मग आम्हाला आई कुठली? यावर माझ्या आईने मला जवळ घेतले आणि डोळ्यातून पाणी काढून ती म्हणाली, नाही रे बाळा, मला मरून कसं भागेल? धन्यवाद. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये.